प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यात ऐन दिवाळीच्या काळात पालिकेने सुरू केलेली अतिक्रमण मोहीम थांबवावी अशी मागणी शहरातील श्रमशक्ती कामगार संघटना प्रणित श्रमशक्ती हॉकर्स सेलच्या वतीने मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात नमूद करण्यात आले की दिवाळीच्या सणानिमित्त अनेक गरीब लोकांनी बँक कर्ज, बचत गट तसेच हात उसनवारी करून माल भरलाय, त्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. मात्र सध्या अपघाताचे प्रमाण वाढल्याने लहान मोठे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांवर संकट कोसळले. यामुळे आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. या लहान व्यावसायिकांचे कोणतेही पक्के बांधकाम नसून रस्त्याच्या कडेला लोटगाडे, हातगाडे अथवा जमिनीवर बसून व्यवसाय करतात. अतिक्रमण मोहिमेने या सगळ्यांच्या रोटीरोजीचा प्रश्न निर्माण झालाय. पालिकेने आपलं पालकत्व दाखवून आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती यावेळी मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी श्रमशक्ती कामगार संघटनेचे अध्यक्ष वसंत ठाकूर, पथविक्रेता समिती अध्यक्ष सनी जाधव, समिती सदस्य गणेश गायकवाड, संतोष मथुरे, वाल्मिक सोपे, बाबू अन्सारी, मनीषा बाबर, मनीषा पवार, इम्रान शेख आदी उपस्थित होते. न्यूज loktantra eighteen साठी हुसेन शेख, येवला.
येवला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना श्रमशक्ती कामगार संघटना प्रणित श्रमशक्ती हॉकर सेलच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. येणाऱ्या दिवाळी सणानिमित्त जे येवला शहरामध्ये नगरपालिकेकडनं अतिक्रमण मोहीम जी सुरू आहे तिला आम्ही आमच्या हॉकर सेलतर्फे विरोध केला आणि त्यांना सांगितलं की येणाऱ्या सणासुदीच्या या दिवाळीच्या सणामध्ये अनेक हॉकर्सांनी छोटे मोठे कर्ज घेऊन आपला सीझनवारी माल भरला आहे, त्याचं नुकसान होता कामा नये आणि येवला शहरामध्ये आपण सर्वप्रथम हॉकर्सला टार्गेट करू नये. आमची त्यांना विनंती राहील का तुम्ही या शहरामध्ये अतिक्रमण काढायच्या नावाखाली गोरगरीब हॉकर्स जे हजारो त्यांचा परिवार आज तिथं पोट भरतोय त्यांच्यावर अन्याय करू नये. आम्ही त्यांना विनंती केली, त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलं की येत्या सणासुदीच्या काळामध्ये दिवाळीच्या अनुषंगाने आम्ही येवला नगरपालिकेतर्फे हॉकर्सला मदत करू असं त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलं. आम्ही अपेक्षा धरतो, अन्यथा हॉकर्सतर्फे मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पण आम्ही नगरपालिकेला सहकार्य करू, नागरिकांना सहकार्य करू आणि आमच्या हजारो हॉकरचे ज्या व्यवसाय पोट आहे त्याच्यावर त्यांनी अन्याय करू नये असं आम्ही त्यांना आज आमच्या श्रमशक्ती कामगार संघटनेतर्फे निवेदन सादर केलं आहे.
आमची एवढी विनंती आहे का जे नगरपालिकेवाल्यांनी अतिक्रमण जी मोहीम लावलेली आहे ती मोहीम फक्त त्यांनी हायवेपुरती ठेवायची. गावामध्ये त्या मोहिमेचा काही तीळ मात्र संबंध नाही. तीस तीस वर्षापासून लोक जे बसणारे आहे त्यांना तुम्ही जर उठून राहिले तर ते जातील कुठं? त्यांना आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे का त्यांना फक्त दिवाळीचे पंधरा दिवस त्यांनी कुणी रांगोळ्या भरलेल्या आहे, कुणी सात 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 आठ हजार रुपये कर्ज काढून रांगोळ्या भरल्या, कुणी बचत गट काढले, कुणी हे काढले, ते पैसे कुठून आणतील? जर तुम्ही जर लोकांना दुसऱ्याचे जर मुठी जर धरत असतील लोकांचं ऐकून, तर मग त्यांनी काय केलं पाहिजे? जे लोकांनी तिथं तुम्हाला आत्मदान करू असा इशारा दिला, मग हे लोक बी म्हणतील आम्हाला आत्मदान करायचं आहे, मग आम्ही काय करायचे, पोट भरायचे कुठं? आमची फक्त एवढीच विनंती आहे का बाबा पंधरा दिवसासाठी फक्त आम्हाला रो नगरपालिकेने सहकार्य करावा, हीच नम्र विनंती आहे. जय श्रीराम.